नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत एका नवीन विषयाची माहिती पाहणार आहोत. तुम्हाला पहाटे 3 ते 5:30च्या दरम्यान जाग येते का? तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, 3 ते 5:30च्या दरम्यान जाग येणाऱ्या लोकांच्या सोबत काय होतं याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. तर मंडळी, आपल्यासोबत ज्या शुभ व अशुभ घटना घडत असतात त्या ईश्वराच्या आज्ञेनेच होत असतात. जर आपल्या मनात ईश्वराविषयी आस्था व भक्ती असेल तरच हे संकेत आपणास समजू शकतात. ज्यावेळी आपल्यासोबत कोणती दुर्घटना घडते किंवा आपलं काही नुकसान होतं त्याची आधीच कल्पना देवाने आपणास दिलेली असते. कोणत्या ना कोणत्या संकेताने आपणास सावध केलेलं असतं, पण आपण ते समजू शकत नाही किंवा दुर्लक्ष करतो. तसेच देव आपणास चांगले होण्याआधी काही शुभ संकेत देतो. काही वेळा 3 ते 5:30च्या दरम्यान आपणास अचानक जाग येते. तुम्हाला वाटेल की यात काय विशेष आहे, जाग कधीही येऊ शकते. जाग येणे हे स्वाभाविक आहे, पण ही साधारण गोष्ट नाही हे निश्चित आहे. यामागे काहीतरी रहस्य लपलेले आहे, तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, पहाटेच्या 3 ते 5 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. सूर्योदयाच्या 2 तास आधीच्या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणावा. श्रीकृष्णाने गीतेत सांगितलेले आहे की दिवसातील सर्वात श्रेष्ठ वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त होय. जो व्यक्ती या वेळात उठतो तो यशस्वी होतो. श्रीकृष्ण सांगतात की सृष्टीची रचना ब्रह्मदेवाने केली ती याच मुहूर्तावर केली होती. म्हणून 3 ते 5:30 ही वेळ सृष्टीचा निर्माण काळ आहे. आपणास या वेळेला जर जाग आली किंवा आपण उठलात तर आपल्यामध्ये शक्ती व ऊर्जा निर्माण होईल. चांगल्या व सुंदर विचारांची शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. ईश्वर आपल्या जवळ आहे असा आभास होतो. जी महिला सूर्योदयाच्या आधी अंगण झाडते त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करणारच हे सत्य आहे. अशा घरात कधी दुःख येतच नाही. त्याचबरोबर सूर्याचे पहिले किरण ज्या व्यक्तीच्या अंगावर पडतील त्यांचा भाग्योदय होतो.
या व्यस्त व धावपळीच्या जगात ब्रह्ममुहूर्तावर उठणे कठीण जाते. प्रयत्न करूनही या वेळेला उठू शकत नाही. अशा वेळी आपणास ब्रह्ममुहूर्तावर जर जाग येत असेल तर आपण नशीबवान आहात, कारण ही वेळ ईश्वराची मानली जाते. यावेळी वातावरणात एक वेगळीच ऊर्जा संचारित होते, जे आपल्या संपूर्ण जीवनाला बदलून टाकू शकते. आयुर्वेदात सुद्धा या वेळेला उत्तम मानलेले आहे. आपल्या वेदामध्ये सांगितलेलं आहे की ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या लोकांना बल, बुद्धी, विद्या व आरोग्याची प्राप्ती होते. ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या लोकांना बल, बुद्धी, विद्या व आरोग्याची प्राप्ती होते. वैज्ञानिकदृष्ट्या या वेळेत ब्रह्मांडात काही ग्रह व नक्षत्रामध्ये चमत्कारिक घटना घटित होतात. वायुमंडळ स्वच्छ व निर्मळ असते. यावेळी सर्व देवी देवता पृथ्वीवरील मनुष्यावर आपला आशीर्वादरूपी पाऊस पाडत असतात व महालक्ष्मी आपल्या वाहनावर बसून पृथ्वीचे भ्रमण करते. श्रीकृष्ण म्हणतात, ज्यांना 3 ते 5:30च्या दरम्यान जाग येते त्यामागे अजून एक रहस्य लपलेले आहे. आपल्या शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्ताला अत्यंत शुभ मानले जाते. प्राचीन ऋषीमुनी ब्रह्ममुहूर्तावर ध्यान व साधना करीत असत. या मुहूर्तावर पृथ्वीवर अलौकिक शक्ती विचरित होतात. जर आपण ब्रह्ममुहूर्तावर उठलात किंवा अचानक जाग येणे हा अलौकिक संकेत समजावा. शास्त्रानुसार ऋषीमुनी व देवतांनी किंवा वैज्ञानिक लोकांनी ब्रह्ममुहूर्तावर जागण्याचा सल्ला दिलेला आहे. असं काय कारण आहे, याचा आपल्यावर काय प्रभाव पडतो? आपल्या शास्त्रामध्ये सूर्योदयाच्या आधी उठणाऱ्या मनुष्याचे काही लक्षण सांगितलेले आहे. जर तुम्ही सूर्योदयाच्या आधी उठता तर तुम्ही एक अनुशासनप्रिय व्यक्ती आहात. आपला स्वभाव शांत व आपण इमानदार आहात. कोणतंही काम खूप मन लावून करता. आपण बुद्धिमान असून सकारात्मक विचार करणारे आहात. यामुळे लोक आपला सन्मान करतात. आपण जाणून बुजून कोणाला वाईट बोलणार नाहीत, वडीलधाऱ्यांचा सन्मान करणारे आहात. असा स्वभाव ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तींचा असतो. आपल्या स्वभावाचे कारण म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठल्यामुळे ही अलौकिक शक्ती आपल्यावर प्रभाव पाडत असते. त्याचबरोबर सूर्योदयाच्या आधी उठून जे कार्य कराल त्यात यशस्वी व्हाल. तर मंडळी, आपण या व्हिडिओत जर तुम्हाला 3 ते 5:30च्या दरम्यान जाग येत असेल तर तुम्ही भाग्यवान आहात व अलौकिक शक्तीचा प्रभाव तुमच्यावर पडणार आहे. तुमचा स्वभाव कसा बनेल याविषयीची माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.